नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर समुद्राच्या जवळ, म्हणजे तुम्हाला आरेवारेच्या जवळ अगर तुमचं स्वतःची वाडी पाहिजे जिथे तुम्ही होमस्टे चालू करू शकणार आहे किंवा रिसॉर्ट चालू करणार करू शकणार आहे आणि बीचपासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती आणि मेन HighwayTouch जो आपला गणपतीपुळे Ratnagiri हायवे त्या टच अगर तुम्हाला प्रॉपर्टी पाहिजे असेल तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. या प्रॉपर्टी संपूर्ण डिटेल्स घ्या, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर विकत घ्या. आणि व्हेरिफिकेशनसाठी आमच्या वेबसाईटला जावा, W W dot Konkan property expert dot कॉमला जाऊन तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या. ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर व्हिजिट करून ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. आणि तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. खूप सुंदर पूर्ण वाडी वस्तीमध्ये आपली तीस guntha आणि अकरा पॉईंट चाळीस गुंठे असे दोन प्लॉट सलग आहे, म्हणजे टोटल एकेचाळीस पॉईंट चाळीस गुंठ्याची आपली ही प्रॉपर्टी आहे. मेन है ना Ratnagiri गणपतीपुळे रोडला टच आपली ही प्रॉपर्टी आहे. एंटर करताना चांगला ह्यांना पूर्ण ह्याला असं मस्त एंट्रीला मोठाच्या मोठा प्रशस्त मोठा गेट आहे. चारी बाजूने या प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड आहे. आतमध्ये एक जुनं कौलारू घर आहे. हां, आणि ह्यांना फुल ऑफ प्लांटेशन असलेली आपली ही प्रॉपर्टी, ज्यामध्ये आंबा आहे, काजू आहे, फणस आहे, वेगवेगळे प्रकारचे ह्यांना ह्याच्यामध्ये प्लांटेशन्स केलेले आहेत. या प्रॉपर्टीमध्ये एक विहीर आहे, त्या विहिरीला बारा महिने भरपूर पाणी असतं. अशा ठिकाणी आपली एक विहीर अवेलेबल आहे. आणि प्लस थोडंसं खालच्या साईडला गेलं तर तिथे आपल्याकडे ह्यांना एक मोठासा हा ओढा म्हणजे आड टाईप आहे, जिथे पाना पाण्याचा कायम साठा असतो. पुरातन आड आहे तो आतमध्ये की जिथे कायम पाणी असतं. असे दोन लोकेशन्स पाण्यासाठी या प्रॉपर्टीला अवेलेबल आहे. त्यानंतर आपल्याला ह्यांना जे तीस गुंठ्याला लागूनच आपली अकरा पॉईंट चाळीस गुंठ्याची प्रॉपर्टी आहे, त्यामध्ये पण आता नवीन नारळाचे प्लांटेशन्स ऑलरेडी केलेले आहेत. खूप सुंदर अशी आपली ही एक्केचाळीस पॉईंट चाळीस गुंठ्याची आपली ही प्रॉपर्टी आहे. फोर्टी वन पॉईंट फोर्टी गुंठ्याची आपली ही प्रॉपर्टी आहे. Basni या गावामध्ये आहे. बीचपासून म्हणजे आरेवारे बीचपासून हार्डली एक ते दीड किलोमीटर अंतरावरती बीचपासून आहे. मेन गणपतीपुळे Ratnagiri रोडला टच आपली ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीची किंमत तीन लाख पन्नास हजार रुपये guntha असं आम्ही सांगतो आहे. स्लाइटली निगोशिएबल आहे. अगर तुम्ही आमचे प्लॅटिनम मेंबर असाल तर नक्की तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट मिळणार आहे. तर नक्की आमच्या वेबसाईटला जावा, या प्रॉपर्टी संपूर्ण डिटेल्स व्हेरीफाय करा. अगर तुम्हाला या प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल तर लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा आणि हा व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.